एसपी साहेबांना तहसीलला व केज पोलीसला त्या संदर्भात एस पी साहेबांचा निरोप आलेला आहे की आम्हाला तुम्हाला भेटायची इच्छा आहे आणि चर्चा करायची इच्छा आहे त्यावर गावकरी आणि शिष्टमंडळ हे दुपारी बाराच्या नंतर एसपी ऑफिसला जाणार आहे आणि प्रामुख्यानं ते काय या आंदोलनावर बोलणार आहेत किंवा ज्या मागण्यावर बोलणार आहेत त्यावर पुढचं जे उद्याची काही दिशा आहे आंदोलनाची ते ठरणार आहे त्यांनी सकारात्मक सगळ्या गोष्टी सांगितल्या त्याच्यात सगळी सकारात्मकता दाखवली आणि पुढील काय उपाययोजना आहे किंवा आरोपी किती दिवसात पकडणार आहेत पुढील काय काय मागण्या कशा पूर्ण आहेत यावर जर चर्चा केली तर गावकरी प्रामुख्याने त्याच्यावर विचार करतील गावकरी आजूबाजूच्या सर्वच लोक इथं सहभागी होणार आहेत इथं जे बसायची व्यवस्था आहे ज्या ठिकाणी आपण बसतोय तर तिथं जेवढे लोक बसतील तेवढे लोक तर इथं बसणार आहेत परंतु म्हणजे मला जास्त त्याच्यातलं जा माहीत नाही गावकऱ्यांनी जे नियोजन केलंय त्याच्यात काही साखळी पद्धतीनं पण आंदोलनाची दिशा असेल असं देखील मला कळत आहे तर त्यामुळे जिथे इथं जेवढी व्यवस्था ते आहे ते तेवढे लोक इथं ऍट ए टाइम बसतील पाटील असतील किंवा कुणी राजकीय नेते मोठे सहभागी होणार आहेत त्याचा काही निरोप आलाय का गावकऱ्यांकडं नाही समाज सर्व घटकातील लोक समाज समावेश असणार आहे या आंदोलनात परंतु असं काही कोणाचा निरोप नाहीये किंवा समजा आम्हाला आंदोलन करताना गावकरी आणि कुटुंबीय यापुरतंच आम्ही म्हणजे घोषणा केलेली आहे पण जे सहभागी होणार आहेत या ज्या आपल्या न्यायाच्या लढ्यामध्ये विविध घटक आहेत ते प्रत्यक्ष सहभागी होतील आणि त्यांचा सहभाग देखील आम्ही नोंदवू आणि पुढील आंदोलन हे चालू ठेवू उद्या मसाजूक गाव चालू राहणार आहे का बंद राहणार गाव चालू राहील बस स्टँड वगैरे चालू राहील त्याच्यावर ते, ते बंद करायचं म्हणजे काही निर्णय झालेला नाही नाहीग आंदोलन करताना इथं जेवढी व्यवस्था आहे बसायची तेवढे याच ठिकाणी चार दिवस झाले तुम्ही बैठक घेतली होती मात्र सरकारकडून काही हालचाली झाल्यात शिष्टमंडळ नाही मुंबईमंडळ नाही नाही कुठलंही शिष्टमंडळ नाही किंवा कुठलंही काही त्याच्यात पुढं कुणाचा निरोप नाही आलेला या प्रकरणाकडे नाही असं नाही तसं नाही येणार रणनीती असेल आपण आपलं जे न्यायाची भूमिका आहे आपण मांडतोय न्याय देयची भूमिका ते मांडतायत त्यांच्याकडे काय प्लॅनिंग आहे ते आपण त्याच्यावर नाही बोलू शकत आपण आपल्या प्लॅनिंग वर बोलू शकतो की आपण उद्या अन्नद्याग आंदोलन करतोय गावकरी आणि मी त्यावर आपण बोलू त्यांना जे काही त्यांचं नियोजन आहे ते समोर येईल त्यांचं जे काही माहिती आहे त्यांच्याकडे जे काही त्यांना यावर जे काही मार्ग काढलाय किंवा यावर काही त्यांनी सोल्युशन काढलंय ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एक दोन दिवसात दिसेल जर एसपीनी गावकऱ्यांची किंवा तुमची समजूत काढली तर हृदयाचं आंदोलन हे स्थगित होऊ शकतं गावकरी ठरवतील ते मी त्या जे गावकऱ्यांना घेतलेला निर्णय त्याच्यामध्ये माझा सहभाग असेल मी त्याला विरोध करणार नाही जे शिष्टमंडळाने गावकरी आहेत ते ठरवतील त्यावर मी सहमत असेल आपले सुरेश आहेत तुमच्या भेटीला म्हटले होते की मुख्यमंत्र्यांची भेट घेईल त्यांच्याकडनं काही अन्नाकडनं निरोप त्यांचा निरोप नाही आला पण दुपार नंतर त्यांचा निरोप येऊ शकतो आला तर आम्हाला ते पण एक लक्षात येईल की काय ते मुख्यमंत्री साहेबांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांना काय माहिती दिलेली दिले आहे सगळी इथल्या प्रशासनानं किंवा इथल्या ज्या समित्या त्यांनी